जीवघेणा अपघात, झालेल्या जखमा आणि वेदना लक्षात घेता ऋषभ पंत क्रिकेट जगतात कमबॅक करेल असं कोणाला वाटलंच नव्हतं. मात्र ऋषभने जे करून दाखवलंय ते पाहता फिनिक्स या पक्षाची आठवण येते. जेव्हा सगळं संपलं असं वाटायला लागलं तेव्हा अशी भरारी घ्यायची की जगाला तुमचं कौतुक केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. नुकताच ऋषभ IPL खेळला आणि भारतीय T20 संघात तो निर्णायक कामगिरी सुद्धा बजावत आहे. मात्र ऋषभने कसं कमबॅक केलं, त्याच्या जिद्द, चिकाटी आणि कष्टाची स्टोरी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी अक्षय वाघमारे. सर्वात अगोदर ऋषभ सोबत नक्की काय घडलं होतं ते पाहूयात. 30 डिसेंबर 2022 रोजी आईला भेटायला निघालेल्या पंतचा डेहराडूनहून दिल्ली रस्त्याजवळ अपघात झाला. त्याला डुलकी लागली आणि त्याने गाडी ठोकली. त्याच्यावर उपचार झाले. पुढे त्याला डॉक्टरांनी सांगितलं, तू जिवंत आहे, हाच चमत्कार आहे. त्या मतिगुंग करणाऱ्या क्षणीही त्याच्या लक्षात आलं की त्याचा उजवा पाय उलट्या दिशेला काटकोनात वाकडा झालाय. त्याने त्याला मदत करणाऱ्या तिथल्या माणसाच्या आधाराने तो चक्क सरळ केला. पुढे डॉक्टर त्याला म्हणाले, तुला तसं करणं सुचलं ते बरं झालं, नाहीतर ते खूप अवघड झालं असतं. गुडघ्याच्या लिगामेंटचं ऑपरेशन केलं गेलं. त्याच्या चेहऱ्यावर प्लास्टिक सर्जरी देखील झाली. पण त्या अपघातानंतरच्या पहिल्या काही दिवसात त्याला मैदान, क्रिकेट खेळणे आता इतिहास जमा झालं असंच वाटलं होतं. सुरुवातीला त्याला गादीवर बसून खाली पाय टेकवता येत नव्हता. मग त्याने आधाराने उभं राहण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी 20 ते 25 सेकंदात त्याला कसोटी सामना खेळल्यासारखा दम लागायचा. अनेकांना त्या प्रसंगानंतर क्रिकेट खेळणं ही पुढच्या जन्माची गोष्ट वाटली असती, पण प्रचंड इच्छाशक्ती आणि मेहनतीच्या जोरावर त्याने पुन्हा मैदानात पाय ठेवला. डॉक्टरांना वाटलं होतं की त्याला बरं व्हायला किमान 2 ते 3 वर्ष लागतील. तो अवघ्या 14 महिन्यात खेळायला लागला. नुसता खेळला नाही तर त्याने भारतीय संघात प्रवेश करून दाखवला. एकदा संघातून बाहेर गेल्यावर पुन्हा संघात स्थान मिळवणं खूप कठीण असतं. अलीकडे तर T20मध्ये भारतात खूप मोठी स्पर्धा आहे. तो तर जणू हॉस्पिटल बेडवरून मैदानात आला. नुकताच संपलेल्या IPLमध्ये त्याने पूर्णवेळ यष्टीरक्षण केलं. तसेच जवळपास 158च्या स्ट्राईक रेटने 446 धावा चोपल्या. यष्टीमागे 16 बळी देखील घेतले आणि 25 षटकारही ठोकले. भारत पाकिस्तानच्या सामन्यात त्याने सर्वाधिक 42 धावा केल्या आणि 3 महत्त्वपूर्ण झेलही घेतले. शारीरिकदृष्ट्या ऋषभ कुठेही कमी पडला नाही. जणू अपघात त्याच्या आयुष्यात झालाच नव्हता असं वाटलं. पूर्वी अनेक मोठे खेळाडू अशा अपघातातून जिद्दीने बाहेर येऊन मोठं क्रिकेट खेळले आहेत. अपघातातून आलेला माणूस अधिक कणखर बनतो. त्याने मृत्यू जवळून पाहिलेला असतो, वेदना सहन केलेल्या असतात. पंतला अपघातातून सावरताना कुणीतरी विचारलं, तू अपघातामुळे मैदानावरचं काय मिस करतोस? तर तो म्हणाला, षटकार ठोकणे.
आक्रमकता त्याच्या नसानसात आहेत. आक्रमक निडर फलंदाज हे त्याला मिळालेलं वरदान आहे. त्याची आक्रमकता भारतीय संघाला विजयासाठी पूरक ठरणार आहे एवढं नक्की. पंत एक मॅच विनर खेळाडू आहे. त्याने एकट्याच्या जीवावर भारताला कसोटी आणि अनेक सामने सुद्धा जिंकून दिलेत. वन डे वर्ल्ड कपमधील पराभवाच्या कटू आठवणी भारत अजून विसरलेला नाही. मात्र T20 world कपमध्ये ऋषभच्या आगमनाने भारताचे विजयाचे स्वप्न पूर्ण हो यासाठी शुभेच्छा देऊयात. आणि असेच माहितीपूर्ण विषय जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा letsupp marathi.